ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही नगरपालिकांना संचालनालयाच्या चुकीच्या सॉफ्टवेअरचा फटका बसताना दिसून येतोय. कारण टॅक्स संकलित करणारी सॉफ्टवेअर प्रणाली बंद झाल्यानं या दोन्ही नगरपालिकांना आता हस्तलिखित पोचपावती देण्याची वेळ आली आहे. नवीन सॉफ्टवेअर बिनकामाचा असताना देखील शासन तेच सॉफ्टवेअर वापरण्याचा हट-, अट्टहास करत असल्यामुळे पालिका प्रशासन हतबल झालाय. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही नगरपालिकांमध्ये घरपट्टी संकलित करण्यासाठी जी संगणीकृत यंत्रणा राबवण्यात येते त्या यंत्रणेमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत. घरपट्टी गोळा करण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरावे याबाबत नगरपालिका संचालनालयामार्फत निर्देश देण्यात येतात. पूर्वी एसीएम सॉफ्टवेअर वापरून संगणीकृत टॅक्स प्रणाली राबवण्यात येत होती. ती सुरळीत सुरू असताना देखील शासनाने I W B P कंपनीचं सॉफ्टवेअर वापरण्यास बंधनकारक केलं. मात्र या सॉफ्टवेअरमध्ये अनेक त्रुटी असल्यामुळे आता हे सॉफ्टवेअर पालिका प्रशासनाला वापरणं म्हणजे डोकेदुखी ठरतंय. कारण I W B P I या सॉफ्टवेअरमध्ये अनेक दोष असल्यामुळे एकाने भरलेले टॅक्स दुसऱ्याच्या नावावर जाणे आणि व्याज लावून बिल येत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. त्या तक्रारींना अधिकारीही कंटाळलेत. या संदर्भात अनेक तक्रारी करून देखील सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा होत नसल्यामुळे आता घरपट्टीच्या वसुलीवर त्याचा थेट परिणाम होताना दिसतोय. कारण संबंधित सॉफ्टवेअर कंपनी कोणतीही दुरुस्ती न क-, करत नसल्यामुळे आता पालिका प्रशासनाने घरपट्टी वसुलीसाठी पावती पुस्तकातूनच टॅक्स भरणा सुरू केलाय. मात्र संगणकीकृत यंत्रणेमुळे टॅक्स भरणं सहज शक्य होत होतं आणि त्यासाठी लागणारा वेळ देखील कमी पडत होता. मात्र आता सिस्टम चालत नसल्यामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागत असून टॅक्सचा भरणा करून घ्यावा लागतोय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.